बुधवारी दुपारी बरूर नांदणी सीमेवरील शेतातील वस्तीत झालेल्या दुहेरी हत्याकांडातील अन्य चार आरोपींना गुरुवारी सकाळी पोलिसांनी ताब्यात घेतले. मुख्य आरोपी चनबसप्पा सलगरे याला घटनेदिवशी रात्री अटक करण्यात आली होती. बरूर नांदणी आणि टाकळी गावांच्या सीमेवर असलेल्या नरोटे सलगरे वस्तीवर राहणाऱ्या दोन कुटुंबात पूर्वीचा सलोखा होता. बड श्रीकांत नरोटे आणि अनिता सलगरे यांच्यातील संबंधामुळे त्यांच्यात दुरावा निर्माण झाला. काही महिन्यांपासून या दोघांना कुटुंबियांनी आणि नातलगांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यात बदल झाला नाही. बुधवारी मृत श्रीकांत नरोटे सलगरे यांच्या घरी गेला. त्यांच्या पाळतीवर असलेल्या चनबसप्पा सलगरे याने दोघांना रंगेहात पकडले. नातलगांना बोलावून घेत शेजारच्या वस्तीवर नेऊन कुऱ्हाडीने दोघांचा खून केला. या घटनेनंतर मुख्य आरोपी चनबसप्पा सलगरे पळून जाण्याच्या तयारीत असताना सलगर वस्ती येथे पोलिसांनी त्याला अटक केली. गुरुवारी सकाळी कल्लप्पा सिद्धप्पा सलगरे, लक्ष्मण चंदू सलगरे, उमेश सुरेश सलगरे, नागप्पा माने यांना बरूर येथील वस्तीवर अटक करण्यात आली. एपीआय अमित करपे आणि संदीप काशीद यांच्या पथकाने ही कारवाई केली. दरम्यान बरूर दुहेरी खून प्रकरणातील संशयित पाचही आरोपींना मंद्रुप पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुरुवारी त्यांना न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी दिली.